लोहोणेर येथे केदा आहेर मित्रमंडळाच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयात मतदार नोंदणी अभियानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी लोहोणेर येथे वास्तव्यास असणाऱ्या नवमतदारांची नोंदणी करण्यासाठी 7 ऑगस्ट रोजी मतदार नोंदणी अभियान राबवण्यात आले. लोहोणेर येथील युवा महिला वर्गाने यात सहभाग घेत मोठ्या प्रमाणात मतदान नोंदणीसाठी लोहोणेर ग्रामपंचायत कार्यालयात मोठी गर्दी केली. आगामी विधानसभा निवडणुकीत 18 वर्ष पूर्ण झालेल्यांना मतदान करता यावे, ते मतदानापासून वंचित राहू नयेत म्हणून चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावागावात जाऊन केदा आहेर मित्रमंडळाच्या वतीने विनामूल्य मतदान नोंदणी करण्यात येत असून अवश्य मतदार नोंदणी करून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे.
मी ज्ञानेश्वर विनोद पवार, लोणेर येथील रहिवासी असून माननीय केदारनाथ आहेर यांच्या माध्यमातून मतदान नोंदणी सुरू असून आम्ही सर्व युवक वर्ग मतदान नोंदणी करत आहोत. तरी सर्व युवकांनी देखील मतदान नोंदणी करावी अशी आमची नम्र विनंती.
मी नंदा विठ्ठल बागुल, लोणेर येथील रहिवासी असून माननीय केदारनाना आहेर यांच्या माध्यमातून मतदार नोंदणी सुरू आहे. सर्वांनी मतदान नोंदणी करावी.
मी समाधान महाजन, लोणेर येथील रहिवासी असून केदारनाना आहेर यांच्या माध्यमातून लोणेर येथे मतदान नोंदणी कॅम्प चालू आहे. तसेच चांदवड देवळा विधानसभेतील प्रत्येक गावागावात हा कॅम्प चालू आहे. जास्तीत जास्त युवकांनी मतदान नोंदणी करावी. तसेच मतदानापासून कोणीही युवक वर्ग वंचित राहू नये, ही देखील मी माझ्या वतीने तसेच नानांच्या वतीने विनंती करतो.